सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक संघटना, पुण्याची the unique academy आणि संदीप युनिव्हर्सिटी यांच्या संयुक्त विद्यमानं शिक्षक दिनानिमित्त एक भव्य सोहळा नाशिकमध्ये साजरा करण्यात आला. कॉलेज रोडवरील गुरुदक्षिणा ऑडिटोरियम येथे झालेल्या या सोहळ्यात शहर आणि जिल्ह्यातील तेरा शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कारानं गौरवण्यात आलाय. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजनानं झाली आहे. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते शिक्षकांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी पाहुण्यांनी शिक्षकांच्या योगदानाचं महत्त्व अधोरेखित केलंय. तर संदीप युनिव्हर्सिटीतील कॉलेजचे प्राचार्य पंकज धर्माधिकारी, the unique अकॅडमीचे तुकाराम जाधव, कपिल हांडे हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. प्रास्ताविक संघटनेचे अध्यक्ष जयंत मुळे यांनी केले. सोहळ्यामध्ये शहर आणि जिल्ह्यातील तेरा शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. यामध्ये लीना ठाकरे, प्रज्ञा पगार, स्वप्नील कदम, योगेश आसावा, जागृती पाटील, मंगेश चौधरी, श्रीहरी मोकळ, आदिदेवी शेजवळ, मोहम्मद जुनैद, निकेश खोतकर, भूषण विस्पुते, भानुदास आभाळे, रश्मी देशपांडे, धनश्री देवरे या गुणवंत शिक्षकांचा समावेश आहे. या प्रसंगी शिवाजीराव कांडेकर, सोनाली आहेर, हरिभाऊ वाकचौरे, विद्या राकडे, बळीराम देवगिरे, मयूर जाधव, जयवंत जाधव, पवन जोशी, विक्रम राजे गोसावी, मुकुंद रणाळकर, दुर्गेश तिवारी, रवींद्र पाटील, आमीन शहा, संजय अभंग, कांता घाडगे, इम्रान पटेल, विष्णू चव्हाण, अशोक देशपांडे, किशोर सपकाळे, सुनील सोळंकी, गौरी मैंद, सचिन अपसुंदे, वाल्मिक सानप, विवेक भोर, प्रतिभा देवरे, अण्णासाहेब नरुटे आदी शिक्षकांनाही योगदानाबद्दल सन्मानित करण्यात आले. यावेळी संघटनेचे अध्यक्ष जयंत मुळे यांनी शिक्षक आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आपले मनोगत व्यक्त केले.
आज पाच सप्टेंबर शिक्षक दिनाच्या निमित्ताने नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक संघटना, महाराष्ट्रातील नामवंत the unique academy आणि उत्तर महाराष्ट्रातील अग्रगण्य संदीप युनिव्हर्सिटी या तीन संस्थांच्या वतीने नाशिक जिल्हा आणि शहरांमधील शहरामधील आठ शिक्षकांचा आणि संदीप युनिव्हर्सिटीच्या सहा शिक्षकांचा आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी आम the unique अकॅडमीचे संचालक Shri Tukaram Jadhav sir, cluster head Shri Kapil Hande sir, आपल्या संदीप युनिव्हर्सिटीचे प्राचार्य आदरणीय श्री पंकज धर्माधिकारी सर, श्री निकम सर या ठिकाणी आमच्या या संघटनेच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. मी त्यांचे आभार मानतो. आजच्या कार्यक्रमामध्ये श्री तुकाराम जाधव सर यांनी दहावी आणि बार बारावीच्या जवळपास एक हजार विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं, त्यां त्याच्याबद्दलही त्यांचे आभार मानतो. आणि या आमच्या संघटनेच्या सगळे सर्व सदस्य, पदाधिकारी यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो. Thank you.
शिक्षकांचा गौरव करण्याचा हा क्षण अभिमानास्पद असल्याचं संदीप युनिव्हर्सिटीचे प्राचार्य पंकज धर्माधिकारी यांनी आपल्या मनोगतात सांगितलंय.
दोन हजार पंचवीस या शिक्षक दिनी अतिशय डेडिकेटेड असलेल्या आठ जिल्ह्यामधील या जिल्ह्यामधील आठ शिक्षकांचा आणि संदीप फाउंडेशनच्या सहा शिक्षकांचा इथे सन्मान करताना मला अतिशय आनंद होत आहे. सगळ्या शिक्षकांना या निमित्ताने शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
विद्यार्थ्यांच्या करिअर घडवण्यात शिक्षकांचं योगदान महत्त्वाचं असून स्पर्धा परीक्षांमध्ये मार्गदर्शनाची आवश्यकता अधोरेखित करत तुकाराम जाधव यांनी विद्यार्थ्यांना दिशा दाखवली आहे.
आणि मला आर्ट्स, सायन्स, कॉमर्स अशा तिन्ही शाखांमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांच्या क्षेत्रामध्ये नेमकं त्यांनी पुढं काय करायला पाहिजे या विषयांवरती संवाद साधण्याची संधी मला उपलब्ध झाली, त्यामुळं मला विशेष आनंद होत आहे. आणि दुसरी गोष्ट, अशा प्रकारचा प्रसंग हा पाच सप्टेंबर रोजी आयोजित केल्यामुळं त्यात ज्याला आपण दुधात साखर पडणं असं मानतो, अशा प्रकारचा हा योग आलेला आहे. त्यामुळं मी सुरुवातीलाच त्यांचे धन्यवाद देतो.
गुरुदक्षिणा ऑडिटोरियममध्ये झालेला हा कार्यक्रम शिक्षकांच्या कार्याला दिलेला सन्मान ठरलाय. जवळपास हजारो विद्यार्थी, पालक आणि शिक्षणप्रेमींनी या सोहळ्याला उपस्थिती लावली आहे. नाशिक जिल्ह्यातील शिक्षकांना मिळालेला हा गौरव समाजाच्या भावी पिढीला नवा उत्साह देणारा ठरतोय. संजय परमार, nashik news, Nashik.